ही एक हत्तीण होती. कोल्हापूरच्या नांदणी गावात हिची ओळख होती. देवी माधुरी किंवा महादेवी अशा नावाने तिला ओळखले जात असे. लोकांच्या भावनेचा हा प्रश्न होता. लोक तिच्या पाया पडत असे. ही कोल्हापूरच्या ह्या नांदणी गावातील एका मठात होती, देवळात होती. पण कोर्टाच्या एका आदेशाने आज ती गुजरात येथील वनतारा नावाच्या एका प्रायव्हेट खाजगी रेस्क्यू सेंटरमध्ये आहे आणि लोक चिडलेले आहेत. आमची हत्तीण गुजरातला का नेली असा प्रश्न करत आहेत आणि निषेध म्हणून जिओचे कार्ड पोर्ट करत आहे. प्रश्न इतकाच आहे की हे भावनेच्या आहारी जाऊन होत आहे की उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग असा हा प्रकार आहे. काय हा प्रकार आहे याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कोल्हापूरमधील नांदिनी गावातील एक हत्तीण, एक मठातील एक हत्तीण, तिला कोर्टाच्या आदेशाने पेटान दाखल केलेल्या याचिकेवर उत्तर देताना, निर्णय देताना या हत्तीणीला गुजरातमधील एका प्रायव्हेट रेस्क्यू सेंटरमध्ये, वनतारा अंबानीच्या रेस्क्यू सेंटरमध्ये पाठवण्यात आलं आणि कोल्हापूर आणि आसपासच्या गावांमध्ये मोठा प्रक्षोभ उडाला. लोक चिडली, आमच्या गावातील, आमच्या मठातील आमची हत्तीण कशी नेली यावर जाब विचारू लागली. जणू काही अंबानी परिवाराला खेळण्यासाठी एक खेळणं म्हणूनच हे हत्तीणी गेली. मागील काही दिवसापासून सोशल मीडियामध्ये ह्या हत्तीणीचं नाव चर्चेत आहे. लोक लिटरली रागावलेले आहेत, चिडलेले आहेत आणि विशेष म्हणजे कोल्हापूरमध्ये मोहिमा चालवत आहेत. मोठमोठे पोस्टर्स लागलेले आहेत आणि हे पोस्टर्स लावून लोक आपला निषेध व्यक्त करत आहेत, जिओचे कार्ड परत करत आहे. खरं तर पेटा जी प्राण्यांसाठी असलेली संस्था आहे, या संस्थेने कोर्टात एक याचिका दायर केली होती आणि या याचिकेवर निर्णय देताना कोर्टाने या हत्तीणीला गुजरातच्या वनतारा या प्रायव्हेट रेस्क्यू सेंटरमध्ये पाठवण्याचा निर्णय दिला. पण नेमका काय प्रकार झाला, अशी काय स्थिती आली की या हत्तीणीला इथून काढून पाठवावं लागलं? तर नांदणी कोल्हापूरमधलं एक गाव आहे आणि या गावातील एका मठामध्ये माधुरी नावाची किंवा महादेवी नावाची ही हत्तीणी वर्षानुवर्ष इथे ठेवण्यात आलेली होती. धार्मिक सेवेसाठी ही होती. भक्तजन तिच्यावर फुलं उधळत, पण तिच्या मनात काय चाललं याचा कोणी विचार करत असत का? धार्मिक कार्यासाठी ठेवलेल्या या हत्तीणीचा वापर व्यावसायिक म्हणून देखील करण्यात येत असे आणि सोबतच धार्मिक भावनेचा फायदा देखील मठाच्या द्वारे, मठ व्यवस्थापनाद्वारे अतोनात लिटरली याचा गैरवापर असा करण्यात येत असे.
कोर्टात ज्यावेळेस यावर सुनावणी झाली तर काही पुरावे सादर करण्यात आले आणि त्या पुराव्यानुसार ही हत्तीण तेलंगणामधील मोहरमच्या मिरवणुकीसाठी भाड्याने दिली गेली होती आणि तेही चार लाख रुपयाच्या मोबदल्यात. बरं, त्यावेळीही ही देताना वन विभागाची कोणत्याही प्रकारची परमिशन घेण्यात आलेली नव्हती. गर्दीच्या ठिकाणी तिला धरून दाबून माहुतांच्या मधात, माहुतांच्या हातात अंकुश देऊन तिला कंट्रोल करण्यात आलेलं होतं. मोठमोठे स्पीकर आणि सगळा गोंधळ, तिचा अर्धवट सडलेला पाय आणि संधिवात असलेलं अंग घेऊन ती लोकांच्या मनोरंजनासाठी तिथे पाठवण्यात आली होती. बघा, कोर्टामध्ये नेहमी कोर्ट भावनांवर चालत नाही, साक्षी पुरावे यावरती चालवतं. कोर्टात लागतात पुरावे, वैद्यकीय अहवाल आणि साक्षी. डॉक्टर राकेश चित्तोरा यांनी एक वैद्यकीय अहवाल सादर केला आणि त्या अहवालात माधुरींच्या पायाची अत्यंत वाईट अशी अवस्था होती. तिच्या नखांमध्ये संसर्ग होता, सूज होते, फोड होती आणि या फोडांमध्ये पू होता. तिच्या पायांमध्ये साखळ्या घालून तिला अतिशय कुचकामी आणि घाणेरड्या अशा शेडमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. कठीण अशा परिस्थितीमध्ये दीर्घकाळ उभे राहिल्याने ती मानसिकदृष्ट्या देखील तणावात होती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती एकाकी होती. आणि या सगळ्या परिस्थितीतून काढून तिला वनतारा या रेस्क्यू सेंटरमध्ये हलवण्यात आलं. आज जे या हत्तीणीच्या नावाने बोंब मारत आहे, आकंठ त्यांनी डोक्यावरती सोशल मीडिया घेतलेला आहे, मोठमोठे पोस्ट टाकत आहे आणि जे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की हे किती मोठे वन्यजीव प्रेमी. हे लोक त्यावेळेस कुठे गेले होते ज्यावेळेस या हत्तीणीला मोहरम सारख्या विधर्मीयांच्या मिरवणुकीत मिरवलं गेलं, तिला कशा प्रकारे कंट्रोल करण्यात आलं याचे फोटोज कोर्टात सादर केले गेले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिचा दुखता पाय. खरं तर असं म्हणावं लागेल की वनतारा सारख्या रेस्क्यू सेंटरमध्ये तिला हलवणं म्हणजे तिचं मरणाचं नरक संपलं, एका नवीन आयुष्याची तिची सुरुवात. काही लोक फोटो टाकून दाखवतात कशा प्रकारे तिला ओढलं, कशा प्रकारे तिची हेडसाळ केली, कशा प्रकारे तिला प्रवास तिचा घडवून आणला. पण हीच लोक हे सांगत नाहीये की ती ज्यावेळेस ह्या मठामध्ये होती, भले ती धार्मिक कार्यासाठी असेल, सगळ्या गोष्टी असतील, मान्य आहे, कोणत्याही गोष्टीला नकार नाही, पण एक जीव म्हणून कोणता धर्म असं शिक्षा देतो की एका जीवाला धार्मिक कार्यासाठी हाल अपेष्टा सहन करणं गरजेचं आहे.
आता आपल्या गावातील, आपल्या शहरातील किंवा आपल्या जिल्ह्यातील हत्तीण आणि ती म्हणजे एका मठातील हत्तीण गेली म्हणून काही लोकांना प्रचंड राग आहे, त्यांचा विरोध आपण समजू शकतो. सध्या जे चालू आहे, ज्या पद्धतीने सोशल मीडियामध्ये वादळ उठवण्याचा प्रयत्न केला जातोय, अनेक जण म्हणतात की गुजरातलाच का नेली, जणू काही अनंत अंबानी या हत्तीणीच्या पाठीवर बसून हत्ती हत्ती खेळणार आहेत, घोडा घोडा खेळणार आहेत. गुजरातला नेली नसती, युपीला नेली असती, तेलंगणाला नेली असती, कुठे ना कुठे तिला पाठवण्यात आलं असतं. गुजरातला पाठवली. खरं तर गुजरातला गेली या गोष्टीचा लोकांना जास्त राग आहे. यामध्ये पन्नास टक्के लोकांचा राग अंबानी विरुद्ध आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी या हत्तीणीचं प्रेम ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत. उरलेले पन्नास टक्के लोक जे सध्या जिओ पोर्ट करतायत त्यांना भडकवलं गेलेलं आहे आणि जिओची पोर्टिंग सुरू आहे. पण खरं पाहिलं तर वनतारा एक प्रोफेशनल रेस्क्यू आणि कन्झर्वेशन पॉइंट आहे, सेंटर आहे. इथं केवळ हत्तीच नाही तर अनेक दुर्मिळ जीव देखील येथे ठेवलेले आहेत, त्यांची देखील इथे काळजी घेतली जाते. असं नाही की त्यांच्या सेंटरला एक हत्तीणीची कमी होती म्हणून या हत्तीणीला शोधलं आणि उचलून घेऊन आले. नंतर आलेल्या व्हिडिओमधून देखील आपण या हत्तीणीची काय कंडिशन होती हे देखील समजू शकतो. खरे तर आपल्या धर्मात, हिंदू धर्मात प्राणी मात्राची सेवा सांगितलेली आहे, शोषण अजिबात नाही. कोणत्या देवानं सांगितलं की तुम्ही एका प्राण्याला जोखडात बांधून ठेवा, गुलाम करून ठेवा? जर तिच्यावर इतकंच प्रेम आहे तर तिला वनात फिरू द्या ना. जर तुमचं तिच्यावर इतकंच प्रेम होतं तर मठात असताना तुम्ही याचिका दायर करायची असती. तुम्ही तिला एखाद्या ताडोबासारख्या किंवा आणखीन एखाद्या जंगलामध्ये नेऊन तिथे सोडायचं असतं. पण तुमचा फक्त आणि फक्त एका व्यापाऱ्याला, एका बिझनेसमॅनला विरोध आहे आणि तोही एका प्रांताचा असल्यामुळे म्हणून हा सगळा खटाटोप. खरे तर एक वन्य प्राणी ज्याला रानावनात मुक्तपणे फिरू द्यायला पाहिजे, त्याला तुम्ही तुमच्या पूजेसाठी जिवंत मूर्ती बनवून फक्त आणि फक्त नरक यातना दिल्यात. कोणता देव प्रसन्न होईल तुमच्यावर? तिच्यावर अधिकार सांगण्याआधी तिच्यावर झालेल्या वागणुकीचा, तिच्यावर झालेल्या नरक यातनांचा तुम्ही आधी हिशोब द्या. तुम्हाला तिच्यावर अधिकार सांगण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. भले ती तुमच्या मठातील असो, तुमच्या गावातील असो किंवा तुमच्या जिल्ह्यातील असो. ही हत्तीण कोणाच्या मालकीची नाही, ती फक्त आणि फक्त निसर्गाची आहे आणि आज ती निसर्गाजवळ गेलेली आहे. म्हणून कोर्टाने दिलेला न्याय हा अतिशय योग्य असा न्याय आहे. किंवा मला तरी असंच वाटतं. आपल्याला काय वाटतं हे कमेंट मधून सांगा. ही हत्तीण मठामध्ये होती ती चांगली होती की वनतारामध्ये पाठवण्यात आली? आपलं मत परखडपणे मांडा, व्यक्त व्हा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.